कंगना शर्माचा धक्कादायक खुलासा, बॉलीवूडमधील कास्टिंग काउचचा भयानक अनुभव. Bollywood casting couch. आपण सगळे बॉलीवूडच्या चकाचौंधीच्या पिशवीत आहोत, पण कधीतरी आपल्याला हा प्रश्न विचारला आहे का की एखाद्या अभिनेत्रीसाठी यशस्वी होण्यासाठी किती कष्ट आणि तडजोड जाणवावी लागतात? काही अभिनेत्रींनी आपल्या अनुभवांचे खुलासे केले आहेत जे आपल्याला विचारात आणण्यास प्रेरित करतात. एका अभिनेत्रीने सांगितलं आहे की कास्टिंग काउचचा सामना करणं हे फक्त एक मिथक नाही, तर खरंच अस्तित्वात असलेलं आहे. या अभिनेत्रीचं नाव कंगना शर्मा. कंगना शर्माने अनेक बॉलीवूड छायाचित्रपटांमध्ये काम केलं आहे, पण तिच्या ओळखीचं कारण फक्त तिचं अभिनयापेक्षा जास्त तिचं ग्लॅमरस व्यक्तिमत्व आहे. एका मुलाखतीत कंगनानं उघडपणे सांगितलं की तिनं तिच्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात कास्टिंग काउचचा सामना करावा लागला होता. तिच्या म्हणण्यानुसार एका दिग्दर्शकानं तिला अतिशय घाणेरडी मागणी केली होती. एका एजन्सीच्या मालकानं कंगनाला फोन केलं आणि तिच्याकडे भेटण्यास सांगितलं. तिथे पोहोचल्यावर त्यांनी तिला सांगितलं की तिला किती ग्लॅमरस सीन्स करावे लागणार आहेत. कंगनानं सांगितलं की हो, तिला लव्ह मेकिंग सीन्स करायचे आहेत. पण त्यानंतर दिग्दर्शकानं तिच्याकडे विचारलं की तू ओरल सीन करशील का? तिथपासून गोष्ट अधिक अजिबात होत गेली. दिग्दर्शकानं तिच्याकडे सांगितलं की तुझे अंडरगार्मेंट्स काढून माझ्या हातात दे. हे ऐकून कंगनाला धक्का बसला. तिनं त्या व्यक्तीला विचारलं की तू माझ्या हातानं मार इथे खाणार की बाहेर जाऊन खाणार? दिग्दर्शकाचं वर्तन तिच्याला असहनीय वाटलं आणि तिनं त्याला खूप फटकारलं. त्यानंतरही दिग्दर्शक शांत बसला नाही. तो म्हणाला की मला फक्त तुझा ग्लॅमरस अंदाज पाहायचा होता. कंगनानं त्याला शिवीगाळ केली आणि तिथून निघून गेली. दिग्दर्शकानं तिला बाहेर काहीही सांगू नका असंही सांगितलं. हा अनुभव कंगनाला अतिशय त्रासदायक वाटला आणि तिनं तो जगाला कळवला. तिच्या अनुभवातून आपण शिकू शकतो की स्वतःच्या स्वप्नांपासून वाचणं आणि आपल्या मूल्यांवर टिकून राहणं किती महत्त्वाचं आहे.